महाराष्ट्रात प्रथमच संभाजीनगर ग्रामपंचायतच्या वतीने महिला सक्षमीकरणासाठी पंधरावा वित्त आयोगातून कौशल्य विकास व फॅशन डिझायनिंगच्या अनोख्या उपक्रमाचे आयोजन. नमस्कार, मी वृद्धी बारटक्के वृत्तशाहीमध्ये आपलं स्वागत करते. चला तर पाहू आजची सविस्तर बातमी. महिलांना सक्षमीकरणासाठी शासनाच्या विविध योजना आहेत. त्यासाठी भरीव आर्थिक निधीची तरतूद देखील करण्यात आलेली आहे. याच निधींचा वापर करून साताऱ्यातील संभाजीनगर ग्रामपंचायतने पंधरावा वित्त आयोगातून महिलांसाठी शिवणकाम व फॅशन डिझायनिंगची कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. क्रांतिज्योत शैक्षणिक व सामाजिक संस्था कराड मार्फत महिलांना प्रशिक्षण देण्यासाठी दाम्पत्य सौ प्रमोदिनी सोनवले व महादेव सोनवले यांनी या कार्यशाळेत तब्बल एकशे तीस महिलांना प्रशिक्षण दिले. यात त्यांना संभाजीनगर ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य व ग्रामविकास अधिकारी यांनी मोलाचे सहकार्य केले. ही कार्यशाळा एक महिना दहा दिवस होती. या कार्यशाळेच्या माध्यमातून संभाजीनगरच्या एकशे तीस महिलांची वाटचाल सक्षमीकरणाच्या दिशेने गेली असे म्हणणे वावगे ठरणार नाही. या कार्यशाळेचा प्रमाणपत्र वितरण सोहळा देखील आयोजित करण्यात आला. या सोहळ्याला डॉक्टर सौ अरुणाताई बर्गे, सातारा गटविकास अधिकारी सतीश बुद्धे, उपगटविकास अधिकारी पवार, बाजार समितीचे संचालक आनंदराव कनसे, ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच सतीश माने, उपसरपंच काशीलिंग गोरड, सुभाष मगर, ग्रामपंचायतीचे इतर सदस्य व पंचायतीचे ग्रामविकास अधिकारी मोहन कोळी आणि कार्यालयीन कर्मचारी उपस्थित होते. प्रमाणपत्र वितरण सोहळ्याचे प्रास्ताविक सरपंच सतीश माने यांनी केले. प्रमाणपत्र वितरण सोहळ्यात कार्यशाळेत सहभाग घेणाऱ्या अनेक महिलांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर मंचावर बोलत असताना डॉक्टर अरुणाताई बर्गे म्हणाल्या, ग्रामपंचायत महिला सबलीकरणासाठी राबवत असलेल्या उपक्रमातून अनेक महिला उद्योजक बनतील, त्यांच्या कुटुंबाचे आर्थिक राहणीमान उंचावेल. शिवणकलेला फार मोठे महत्त्व आहे. यानंतर गटविकास अधिकारी सतीश बुद्धे म्हणाले, महिलांना सक्षमीकरणासाठी शासनाच्या विविध योजना आहेत. त्यासाठी भरीव आर्थिक निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. पंचायत समितीच्या माध्यमातून गरजू महिलांना शिलाई मशीन देण्याबाबत प्रयत्न केले जातील. यानंतर कार्यशाळेत सहभाग घेणाऱ्या एकशे तीस महिलांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले.
अभिवादन मा जिजाऊ साहेबांना की ज्यांनी छत्रपती शिवरायांसारखा पुत्र घडविला. त्यानंतर द्वितीय अभिवादन अ, सावित्रीबाईंना की ज्यांनी आपल्यासारख्या स्त्रिया.
की ज्या घराच्या बाहेर पडतच नव्हत्या अशा स्त्रियांना बाहेर पडायला मदत केली. आणि आज आपण सर्वजण स्त्रिया पुढे पुढे येतोय, पुढे शिकतोय आणि आपल्यामध्ये महिला खूप सुधारण्याचं काम त्यांच्यामुळे झालं, त्यामुळे त्यांना माझं नेहमीच अभिवादन राहील. त्यानंतर आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावरील सर्व मंडळी यांना माझा नमस्कार. त्यानंतर इथं उपस्थित असलेले सरपंच, उपसरपंच, सहाय्यक अधिकारी, गटविकास अधिकारी, त्या ह्या सर्वांच्या देखील ह्या सर्वांना देखील माझा नमस्कार. इथं माझ्या जमलेल्या मैत्रिणी, आज आपण शुभचिंतनाच्या कार्यक्रमासाठी इथं उपस्थित राहिलोय. शुभचिंतनाचा कार्यक्रम म्हटलं तर आपण सर्वजण म्हणतो की फक्त इयत्ता दहावीला बारावीला फक्त हा शुभचिंतनाचा कार्यक्रम घेतला जातो. खरं तर माझा स्वतःचा देखील कधी शुभचिंतनाचा कार्यक्रम वयाच्या या टप्प्यावर कधी होईल असं मला कधी वाटलं नव्हतं, पण होतोय. आज आपल्या क्रांतीज्योती शिक्षण संस्थेमार्फत आपण जो टेलरिंग कोर्स केला, आपल्याला मॅडमनी सरांनी एवढं छान प्रशिक्षण दिलं आणि त्यातून आपल्या हा हे सगळे पॅटर्न्स पुढे उभे लागलेले दिसत आहेत आपल्याला. खरं तर हे बनवताना आणि त्यांच्यामार्फत त्यांनी जी आम्हाला व्हॉट्सअप थ्रू एक न्यूज पाठवलेली आणि मला तर विश्वासच नव्हता बसला, कारण की त्याच्यावर सगळे ब्लाउजेसचे पॅटर्न दिले होते, सगळे ड्रेसचे पॅटर्न दिले होते आणि एवढे सगळे तयार करायचे असं त्यांनी म्हटलं होतं. पण मला वाटलं नव्हतं की एवढं सगळं एका महिन्यात होईलच खरं, आणि त्याच्यापेक्षा जास्त झालं. खरं तर आम्ही सगळ्यांनी महिलांनी पण मॅडमना खूप प्रतिसाद दिला आणि त्याच्यामुळे मॅडमनी एवढं सगळं पॅटर्न्स पूर्ण करून त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे त्याच्यामध्ये टोपडी तयार करणे किंवा हेअर पिन्स तयार करणे हे भाग नव्हते, तरी सुद्धा मॅडमनी आणि कसला डबल ब्लाऊज काय म्हणायचं त्याला, मॅजिक ब्लाऊज, मॅजिक ब्लाऊज हा दोन्ही साईडने घालू शकतो आपण, असे सुद्धा ब्लाऊज इथं तयार केले. मला स्वतःला सुद्धा विश्वास नव्हता बसत आणि मी जर सुरुवातीला मशीनवर बसले तेव्हा एवढ्या वेळेला ब्लाऊज प्रत्येक येणारा विद्यार्थी हा मातीचा गोळा असतो आणि त्याला आकारच द्यायचा असतो. कारण की मी एक शिक्षक आहे, मलाही माहित आहे की काय एखादा विद्यार्थी जेव्हा नवीन येतो आपल्याकडे तेव्हा आपल्याला काय काम करावं लागतं, त्याला कसं घडवायचं असतं, हे मी स्वतः.
पण पुन्हा एकदा आपल्या अ, प्रथमतः मी सगळ्यांना नमस्कार करते. व्यासपीठावरील सर्व प्रमुख पाहुणे आणि अ, आपल्या संभाजीनगरच्या ग्रामपंचायतीचे माननीय सरपंच, माननीय उपसरपंच, माननीय ग्रामसेवक आणि अ, या फॅशन डिझायनिंग कोर्सचे प्रमुख सोनवणे मॅडम आणि सोनवणे सर यांचे मी अ, प्रथमतः आपल्या सर्व सहकारी सहकारी मैत्रिणींच्या.
वतीने आभार मानते, कारण टाळ्या झाल्या पाहिजेत या गोष्टीसाठी पहिल्यांदा, कारण प्रत्येक विद्यार्थी किंवा प्रत्येक व्यक्ती ही आजन्म ही विद्यार्थीच राहते. काही ना काहीतरी आपण शिकत राहतो, आजन्म शिकतच राहतो. प्रत्येक व्यक्ती ही कायम एक विद्यार्थीच असते. कोणाकडूनही आपण छोट्या मुलापासून ते मोठ्या माणसांपर्यंत प्रत्येकाकडून काही ना काहीतरी धडे घेत असतो. तसंच या ग्रामपंचायतीनं आपल्याला एक कौशल्य विकास कार्यक्रम, थोडक्यात मशीन मशीन कामाचा जो कोर्स आहे तो आपल्याला इथं आयोजित करून दिला आणि आपल्या या सहकारी मैत्रिणींनी खूप छान पद्धतीने वेगवेगळ्या ड्रेसचे टाइप्स तयार केलेले आहेत, पुन्हा ब्लाऊजचे टाइप्स तयार केलेले आहेत आणि खूप सुंदर रीतीने इथं आयोजन केलेलं आहे. प्रोफेशनल कशा प्रोफेशनल टेलर कसे जसे शिवतात तसं काही सहकारिणींनी या ठिकाणी पॅटर्न तयार केलेले आहेत आणि याचं सर्व श्रेय आपले माननीय सोनवणे मॅडम आणि माननीय सोनवणे सर यांना जात आहे. आणि तसं बघायला गेलं तर सर्व लेडीजना आपल्या सर्व कौटुंबिक जबाबदाऱ्या सांभाळून आपली आपले जे काही छंद आहेत ते जोपासायला त्यांना इथं वाव मिळाला. त्याबद्दल ग्रामपंचायतीचं मी आपल्या सर्वांच्या वतीनं आभार मानते. आणि या सर्व लेडीजमध्ये एक आत्मविश्वास निर्माण करण्याची संधी दिली या ग्रामपंचायतीने. त्याचबरोबर काही लेडीजना अर्थार्जनाची सुद्धा या विकास विकास सॉरी कौशल्य विकास कार्यक्रमांतर्गत सोय दिली. त्याचबरोबर सर्वात महत्वाचं म्हणजे या ग्रामपंचायतीच्या वतीने असेच अनेक उपक्रम वारंवार होत राहो ही आपल्या सर्वांच्या वतीने मी ग्रामपंचायतीच्या सर्व मान्यवरांना, सर्व सदस्यांना मी विनंती करते आणि सर्व मान्यवरांचं ग्रामपंचायतीचे मी सर्वांच्या वतीनं आभार मानते.
पाहुणे, आदरणीय ग्रामपंचायत सरपंच आणि उपसरपंच, ग्रामपंचायतीच्या सदस्य व ग्रामसेवक, ग्रामसेविका आणि आमचे पिसाळ काका, ते आम्हाला सपोर्ट करत होते, त्यांचे मी आभार मानते की त्यांनी आम्हाला व्यासपीठावर म्हणजे एवढी मोठी आमच्यासाठी संधी उपलब्ध करून दिली, त्यासाठी त्यांचे आभार मानते. मॅडम आणि सरांनी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने शिकवलं, पूर्ण पॉईंट न पॉईंट सांगितलं. आम्हाला खूप म्हणजे भीती वाटायची, पण आम्ही शिकलो, आम्ही केलं, आम्ही दाखवलं ते करून त्यांच्यासाठी, त्यांच्यावर आम्हाला गर्व आहे. एवढे बोलून मी माझे मनोगत पूर्ण करते.
सोनवणे. पहिला दिवस पण मी ह्याच शब्दाने सुरू केलेला आणि आता आपला शेवट सुद्धा.
मी ह्या शब्दांनी सुरू करते आणि मी माझं मनोगत व्यक्त करते. माननीय व्यासपीठावर उपस्थित विद्यार्थी आणि ग्रामस्थ व क्रांती ज्योतचे अध्यक्ष त्यांना मी पहिल्यांदा नमस्कार करते आणि मी तुमच्यासाठी माझं मनोगत सादर करते.
Incoming voice call from Vanita Pawar O B C.
मी माझे दोन शब्द सुरू करते. आज खरं तर आपला निरोप समारंभ, मी निरोपा मी निरोपाची वेळ नाही तर ही तुमची सुरुवातीची वेळ आहे. सगळे म्हणतायत आठ दिवस झालं, सगळे म्हणतायत सेंड ऑफ करायचा सेंड ऑफ करायचा, इतका वर्गात गोंधळ झालेला की सेंड ऑफ करायचा. मनोगत लिहायला सांगितलं मी, आपली सेंड ऑफची तयारी सुरू झाली.
Incoming voice call from Vanita Pawar.
Ujjwala Sangpal, Manda Shelar पापड व्यवसाय, सरिता सोनवळे पार्लर व्यवसाय, रुपाली शिकलगार कापडी पिशवी. अतिशय सुंदर उल्लेखनीय व्यवसाय आहे बघा कापडी पिशवीचा, कारण प्लास्टिक वापरणं पर्यावरणाला खूप हानिकारक आहे. बचत गट माध्यमातून व्यवसायाचं आपण प्रशिक्षण देत होतो, पण त्याहीपेक्षा पुढे गेलेल्या या महिला आहेत. म्हणजे संभाजीनगर ग्रामपंचायत किती पुढारलेली आहे हे इथं लक्षात येते. शिकलेल्या महिला या परिसरात राहतात. कनसे सर, ताईंचा चेहरा दिसतोय का बघा फोटोमध्ये? खूप सुंदर. आज अशी संधी उपलब्ध झालेली आहे तुम्हाला गुणगौरवाची. या कौतुकाचा सन्मान करा आणि बसलेल्या महिलांनी त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. सर्व महिलांना अशाच प्रकारे प्रशस्तीपत्र मिळणार आहे. थोडीशी ताईंना गडबड असल्या.
सारखं वाटलं. खरं माझ्या डोळ्यावर विश्वास बसत नाही, तुम्ही मला फसवताय का वाटतं. खरंच हे तुम्ही शिवलंय हे मला खरंच वाटत नाही. आज संभाजीनगर नगर ग्रामपंचायतीचा हा उपक्रम यासाठी मला बोलवलंय. मला वाटलं होतं आपल्या असतील दहा पंधरा महिला, अशी उभे उठले आणि आले. खरंच मिस केलं, आज साडी नेसून यायला पाहिजे होतं तुमच्यासोबत. आज या कार्यक्रमाला उपस्थित आमचे संभाजीनगर नगर ग्रामपंचायतीचे सरपंच सतीशदादा, उपसरपंच गोरड साहेब, सर्व सदस्य, आमचे आनंदराव कणसे दादा, आपले बी डी ओ साहेब बुधे साहेब, ज्यांना मी सारखी छळते की कुठं नोकऱ्या आहेत सांगा, माझ्या या माणसाला पेमेंट का मिळालं नाही, पण तितक्याच तत्परतेनं मदत करणारे बुधे साहेब, आपले असिस्टंट बी डी ओ sir Pawar साहेब, आपले काही नावं राहिली आहेत, मला दिलंच नाही सतीश दादा तुम्ही नाव, आणि माझे आणि आनंदराव कणसे दादांचं नाव घेतले, त्यांच्याशिवाय हे पूर्ण होत नाही.
आपले माजी उपसरपंच मगरदादा आणि बरीच काही नावं राहिली असतील तर क्षमा करा, कारण संयोजकांनी मला नावं दिली नाहीत बघा. आपला हा कार्यक्रम ज्यांनी यशस्वी पाडला ते सोनवणे सर आणि मॅडम. एक सांगते, यत्र पूजा, जिथे महिलेचा सन्मान होतो असा एक सुभाषित आहे, तिथेच लक्ष्मी वास करते. यत्र पूजन्ते नारी तत्र वसंती देवता. आपण जे महिला दिन साजरा करतो, खूप काही करतो, खूप मोठी ढोंग असतात महिलांसाठी, या सगळ्यांपेक्षा सक्षमतेनं आज आपल्या संभाजीनगर ग्रामपंचायतीनं कृतीतून दाखवून दिलंय की महिलांसाठी काय करायचं. तुम्हाला एक सांगतोय, शाळेत अतिशय हुशार विद्यार्थी आम्ही चौघही, आमदार महेशदादा आम्ही, पण शिवण एक विषय होता. मला चौथीला केंद्र परीक्षा होती, अतिशय शिवणातला ढ विद्यार्थी मी. ते आम्हाला जिलेबी टाका मारायचा, गुलाब काढायचा रुमालावर, तर मला काय जमेच ना, वैतागले मी. मग मी काय केलं, एक फूल तयार केलं कागदाचं आणि ते शिवलं. आई आई शिक्षिका होती, आईची एक मैत्रीण घाडगेबाई म्हणाल्या, तायडे हे काय केलंयस? मी भली मोठी सुई आडवी तिडवी घातली, त्याचा गोळा केला, बाईंना मारला आणि पडलं. आजही मला एक बटन लावताना खूप कॉन्शियस असते, सर्जन झाली आहे, स्टिचेस घेते, पण एवढ्या सफाईदारपणे नाही. याला कारण मी आयुष्यात शिवण नाही शिकू शकले, त्यामुळं खरं माझा विश्वास बसला नाही की कोणी इतकं सुंदर शिवू शकतं आणि इतक्या कमी ट्रेनिंगमध्ये. खरंच मॅडम फार सुंदर शिकवलं तुम्ही. आता एक पैठणी खरेदी केली आहे, महागडी पैठणी आहे आणि तिचा ब्लाऊज शिवायचा आहे. अख्खं सातारा पालथं घातलं. एक एक्स वाय झेड खूप अगदी रिनाऊंड टेलर आहे, त्याची दीड हजार रुपये शिलाई आहे, त्याची दीड हजार रुपये शिलाई आहे फक्त एका ब्लाऊजची. सोपं नाही आहे. एक्सपर्ट माणसाला मार्केट आहे. मगाशी कोणीतरी म्हटलं की सगळेच टेलर होऊन काय करणार, असं नाही. आपले कोरेगावचे आमदार नामदार महेशदादा शिंदेंनी एक गारमेंट फॅक्टरी काढली आहे जी खटावमध्ये आहे. प्रत्येक महिलेला तिथे उद्योग आहे. मगाशी ते शिंदे मॅडम म्हणत होते इथे की कोणी गंमत म्हणून शिकलंय, कोणाचं यातून अर्थार्जन होणार आहे, कोण यात एक्सपर्ट होणार आहे, कुठलीही विद्या वाया जात नाही. तुम्हाला सांगतोय, आज जे तुम्हाला मिळालंय ते अमृत मिळालंय. पंधरावा वित्त आयोगातून हे काम केलंय. मला वाटतंय सातारा जिल्ह्यातली नाही, महाराष्ट्रातली पहिली ग्रामपंचायत आहे. इतकं सुंदर नियोजन, मला आल्याला शॉक बसला, अरे काय हे. मी सतीदादांशी भांडण केलं, अरे माझ्या लायकीचा कार्यक्रम नाही, तुम्ही आमदारांना बोलवायला पाहिजे होतं. खरंच हा कार्यक्रम आमदारांनी करण्याच्या लायकीचा एवढा भव्य दिव्य कार्यक्रम.
मी त्या कपड्यांची क्वालिटी बघितली, अजिबात साड्या वाया न घालवता कुठं अमरेला शिवलाय, तीन फ्रीलचा फ्रॉक शिवलाय, इथे एक पिकॉकची नेक असणारा ब्लाऊज शिवलाय. किती सुंदर केलंय महिलांनी. आज आपल्या सावित्रीबाई, जिजाऊ अशा असंख्य महिला आहेत की ज्या आपल्यासाठी लढल्या, झगडल्या, ते आज आपलं इथं वास्तवात आणण्याचं काम आपल्या ग्रामपंचायतीने केलंय आणि त्याची परिपूर्ती इथं झाली आहे. तर सरतापे मॅडम, तुम्ही केक वगैरे शिकवता, मी बघितलं होतं, त्यांचं एक केकिंग केक्स आणि बेक्स घ्या, कारण अलीकडे जग उठलं की मी जाते दिवसातून एक चार पाच केक कापते, इतकं केकचं मार्केट आहे. उठलं की पोरगं मागतं, आई टोस्ट दे, आई बटर दे. एवढं छान मार्केट असताना का नाही करायचं? आणि शिवणाला मार्केट आहे, गारमेंट फॅक्टरी का निघतात जगभर? जिथे तुम्हाला ॲप्रन्स लागतात, आम्हाला डॉक्टरांना गाऊन्स लागतात, खूप काही गोष्टी लागतात, शिवणाशिवाय ते होत नाही. माझे मिस्टर डॉक्टर विजय बर्गे अगदी एक्सलंट सर्जन आहेत, म्हणजे एक्सपर्ट सर्जन म्हणतो डोळ्याचं तसं. त्याचं कारण काय आहे, माझ्या सासूबाई शिवणचे क्लास घ्यायच्या आणि शिकवायच्या, खूप सारे ब्लाऊज शिवायच्या आणि त्या ब्लाऊजला हात शिलाई काम करायचं या माणसानं काम केलं. ज्या हातामध्ये फुलं घेतली त्याचा सुगंध हाताला लाभला आणि आज ते अतिशय पश्चिम महाराष्ट्रातला मोठा सर्जन झाले डोळ्याचा. तर कुठलीही कला वाया जात नाही. तर सतीश दादा आणि सर्वांना मी विनंती करते की या पद्धतीचे कार्यक्रम वारंवार घडावे आणि पुढच्या वेळी तुम्ही तुमच्या आमदारांना बोलवावं, नाहीतर आज तुमच्यावर नाराज आहे, तुला तर सुनील आहेच, तुला तर शिव्या साहेबांच्या. तर महिलांना हा गमतीचा भाग झाला. तुम्ही जे शिवलंय अतिशय सुंदर शिवलंय, व्यासंगानं शिवलंय, तुमचं घरदार सांभाळत शिवलंय. आमच्यासारखे धुण्या भांड्याला स्वयंपाकाला तुमच्याकडे बाई नाही, एवढी तारेवरची कसरत करत तुम्ही केलंय. तुमच्या ह्या सगळ्याला माझा सलाम आहे. आणि तुमच्या या सगळ्या जे काय करणार आहात, प्रत्येक जण टेलर होणार नाहीये, पण साहेबांना मी एक विनंती करणार आहे. आता खटावला मोठी गारमेंटची फॅक्टरी झाली आहे जिथे आपण एका कंपनीचे गारमेंट शिवतोय, पण भविष्यामध्ये अमेरिकन आर्मीचा पोशाख आणि इस्रायल आर्मीचा पोशाख शिवायचं आपल्या साहेबांना कॉन्ट्रॅक्ट मिळालंय, तर त्या कॉन्ट्रॅक्टचा काही भाग तुम्हाला मिळणार आहे. पण सतीशदादांनी पुढच्या वेळी साहेबांना बोलवल्यावर. तर मी जास्ती वेळ घेत नाही, फोन हॉस्पिटलचाच होता, मग मी अगदी टी आर पी वाढवलेला नाहीये. खरंच माणसं थांबलेली असतात, भेटायला पण खूप लोक थांबलेले असतात. बऱ्याच लोकांच्या नोकरीचं काम साहेबांच्या वतीनं मी करते. ह्याचा बरा भला मोठा बळी बुद्धे साहेब ठरलेले आहे, कारण साहेबांकडून मी खेचून भांडून सगळ्या आपल्या मतदारसंघाला नोकरी आणलेल्या आहेत. जर जर कुणाची मुलं नोकरीसाठी उत्सुक असतील तर आपल्या सगळ्या सदस्यांचं तुम्ही नाव नोंदवा आणि माझ्यापर्यंत या. पुन्हा एकदा या कार्यक्रमाला माझ्या आणि कोरेगावचे आमदार महेशदादांकडून खूप खूप शुभेच्छा आणि मला या क्षणाचा तुम्ही धनी केल्याबद्दल सर्वांचे आभार, धन्यवाद.
उपस्थित गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, जमलेले सर्व ग्रामस्थ, आपल्या गावचे अण्णासाहेब श्री कोळे अण्णा, त्याचबरोबर या ठिकाणी जमलेले पत्रकार बंधू, महिला भगिनींनो, आपल्या या प्रदर्शनाची जी कलाकुसर पाहिली तर त्यावेळेस नक्कीच वाटलं की इथं तुम्ही तुमचं स्वतःमधलं जे सौंदर्य दृष्टी आहे किंवा कुशलता आहे ती नक्कीच वापरलेली आहे. खरं तर आता जर मार्केटच्या बाबतीत बघितलं, ह्या ट्रेनिंगचा पुढचा टप्पा की तुम्हाला कुठेतरी उत्पन्नाचा सोर्स तयार व्हायला पाहिजे. तुमचं जी आत्ताची जी ट्रेनिंग आहे हे फक्त एक हातात कात्री देण्यासारखं आहे, परंतु त्याच्यात त्याला आकार कसा द्यायचा कपड्याला ते आता जे तुम्ही केलं असेल ते तुमच्या प्रशिक्षकांनी शिकवले असेल की तुम्ही असं असं करा, परंतु नक्कीच तुमच्यामध्ये सुद्धा अशी एक कलाकुशलता आहे किंवा एक कौशल्य आहे किंवा एक आपण म्हणतो की आयस्थेटिक व्ह्यू आहे की तुम्हाला सौंदर्य दृष्टी कळते की एखाद्या महिलेला या डिझाईनचं जर बनवलं तर ती आवडीने घालेल. किंवा आपल्याकडे अजून एक प्रथा आहे म्हणा किंवा एक नवीन ट्रेंड असा आहे की महिलेने रिकमेंड करायचं की तिला कसं पाहिजे डिझाईन आणि मग तुम्ही तसं तिला त्या तिच्या कल्पनेप्रमाणे डिझाईन प्रमाणे तुम्ही शिवून द्यायचं. हे जर तुम्ही केलं तर नक्कीच तुम्हाला ह्याचा आर्थिक उत्पन्न घरात राहून हे सहज मिळू शकतं. ऍक्च्युली सहज काही नसतं, परंतु जर तुम्ही तुमचं कौशल्य वापरलं, कष्ट आणि वेळ दिला तर नक्कीच तुम्हाला आर्थिक उत्पन्न सुरू होणार आहे. काही ना काही नसेल. आता तुमच्यापैकीच मी विचारतो, सध्या साधं फक्त छोटं ब्लाऊज शिवायला किती रुपये शिलाई आहे सध्या तुम्ही सांगा बरं? शंभर ते चारशे रुपयाच्या रेंजमध्ये आहे. म्हणजे ही जर तुम्ही स्वतःच्या जरी कुटुंबातल्या महिलांचं, बहिणींचं, जावाचं, सासूंचं शिवलं ब्लाऊज तरी तुमचं आजच्या ट्रेनिंगमध्ये जे तुम्ही तुम्ही ट्रेनिंगमध्ये जे तुम्ही शिकलाय ते तुमचं फिटणार आहे.
हॅलो, जरा शांतता राखा सगळे.
परंतु कुटुंबाचं तर होईलच, परंतु तुम्हाला जर आजूबाजूच्या महिलांचं किंवा आणि महिलांचं सध्या तर एक नवीन ट्रेंड आहे, कुठेतरी सेल्फी ठेवायचा, इंस्टाग्रामवर ठेवायचं किंवा असं कुठं हळदी कुंकूचा कार्यक्रम असेल तर सहज चर्चा होऊन जाते की तिनं हे डिझाईनचं ड्रेस घातलाय तर मग तो कुठून घेतला. तर ते मार्केट स्ट्रॅटेजी पण तुम्हाला तेवढीच वापरावी लागेल की वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळ्या कल्पना तुम्हाला कात्रीच्या माध्यमातून उतरून त्या शिवाव्या लागतील. तुम्हाला ह्याचं ते मशीन्स वगैरे लागतील तर आपल्याला पंचायत समिती, जिल्हा परिषद मार्फत महिला बालविकासचं पंधरा टक्के निधी असतो राखीव, त्यातनं मशीनच्या पण योजना असतात. तर पुढच्या आर्थिक वर्षाच्या वेळेस मशीनची योजना येईल, शिलाई मशीनची, त्यावेळेस ग्रामपंचायत मार्फत व अण्णासाहेबांमार्फत तुम्ही त्या पण फॉर्म भरा, जेणेकरून तुम्हाला मशीन सुद्धा शासकीय अनुदानातूनच मिळतील.
म्हणजे पूर्ण एकतर मशीन प्लस कौशल्य हे दोन्ही जर झालं तर नक्कीच तुम्ही त्याचं सोनं करणार आहे. उमेद अभियान हे आपल्याकडे खूप प्रभावी आहे महिलांसाठी. त्यातनं तुम्हाला आर्थिक कर्ज सुद्धा तुम्ही घेऊ शकता की सपोज तुमचा आता कला चांगली झाली, गट चांगला आहे, तर मोठ्या मोठ्या मशीन सुद्धा होलसेलचं ऑर्डर घेण्यासाठी त्याची सुद्धा तुम्ही कर्ज किंवा फिरता निधी तीस हजार रुपये आहे किंवा कर्ज आहे वेगवेगळ्या स्वरूपाचं, पहिला dose, second dose, third dose तुमच्या फेडण्याच्या कॅपॅसिटीनुसार त्याचा सुद्धा आर्थिक सोर्स सुद्धा उमेद अभियान तुम्हाला देतं. ज्यावेळेस तुम्ही तुमचं घराच्या बाहेर पडून एकत्रित येता तर सर्व मार्ग तुमच्यासाठी खुले आहेत, शासनाचे म्हणा, ग्रामपंचायतचे म्हणा, किंवा तुम्ही एक एक जरी झाला, दहा वीस महिला जरी एकत्रित आला तरी घराच्या बाहेर येऊन एकत्रित येण्याचे फायदे अनेक आहेत. ह्या एका एक महिन्याच्या प्लॅटफॉर्ममध्ये तुम्ही आता घराच्या बाहेर आलाय, तुम्ही कुठेतरी जुळला एकमेकांशी, तर ह्याचा फायदा कुठेतरी लॉंग टर्म झाला पाहिजे आणि भरीव झाला पाहिजे. उगाच काहीतरी प्रशिक्षण घेतलं, प्रमाणपत्र घेतलं, नंतर विसरून गेले, त्याला काहीच अर्थ नाही. उलट ते प्रमाणपत्र वाया, एक महिना वाया गेल्याचं आहे जर तुम्ही जर एकत्रित येत नसाल आणि त्याचा वापर करत नसाल.
Incoming voice call from Vineet.
तर या ठिकाणी विनंती करतो की तुम्ही पण या कौशल्याचा वापर करावा, आर्थिक उत्पन्न मिळवावं, स्वतःमधील कल्पकता हे आपल्या कृतीतून उतरवण्याचा हा एक खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे, तर तुम्ही तो करावा.
जरा आपापसात बोलू नका कोणी.
या ठिकाणी अशी मी सर्व सर्व महिलांना विनंती करतो. या ठिकाणी ग्रामपंचायतनं कौशल्य प्रशिक्षण घेतलं, खरं तर ज्यावेळेस आमच्याकडे आराखड्या मिळतं कौशल्य प्रशिक्षण, तर शक्यतो आम्ही म्हणतो की शासन एवढं प्रशिक्षण देते मग तुम्हाला काय गरज आहे, परंतु संभाजीनगर ग्रामपंचायतच्या प्रशिक्षणाच्या बाबतीत मात्र आपण त्यांना आम्ही आराखड्यामध्ये घेऊन देतो, कारण इथं योग्यरित्या प्रशिक्षण पण दिलं जातं आणि त्याचं खरं जी पोहोचायला पाहिजे शेवटच्या व्यक्तीपर्यंत, महिलांपर्यंत जे त्याचा लाभ घटक आहे त्यांच्यापर्यंत तो भेटतो. म्हणून कौशल्य प्रशिक्षणाबाबत ग्रामपंचायतचे पण आभार. खरं तर पूर्वी संभाजीनगर ग्रामपंचायत म्हटलं की आम्हाला पंचायत व्हायची, परंतु आता ग्रामपंचायत ही एकत्रित आल्यामुळे आता अशी चांगले उपक्रम होत आहेत. विषय मार्गी तुम्हीच लावून घेतलेले आहेत, त्याबद्दल तुमचे पण आभार आणि त्याच्यातनं फायदा व्हावा सगळ्यांच्या एकीतनं. तर तुम्ही हे ग्रामपंचायतने केलं त्याबद्दल पण आभार मानतो. महिलांनी तेवढा सकारात्मक प्रतिसाद दिला त्याबद्दल पण त्यांचे आभार मानतो. कौशल्य प्रशिक्षक जे आहेत सोनाली मॅडम, त्यांनी पण वेळोवेळी त्यांना अजून मार्गदर्शन करत राहावे यासाठी मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
संचालन त्यांनी केलेलं आहे. आदरणीय पवार मॅडम, बुद्धे साहेबांच्या हस्ते त्यांचा यथोचित सत्कार होत आहे. आता आम्हाला इथून पुढे ग्रामपंचायतीला काळजी नाही. आता फिक्स मध्ये आम्हाला सूत्रसंचालन आम्हाला एक चांगले.
मान्यवर, मी काही जास्त वेळ घेणार नाहीये, पण काही गोष्टी मला आता आपले इथं साहेब आहेत, बुद्धे साहेब, बीडीओ साहेब ते इथं असल्यामुळे सांगणं गरजेचं आहे, कारण की त्यांनी स्वतःहून आता हे केलं की कौशल्य विकास कार्यक्रम हे सक्सेसफुली कुठंच होत नाही. त्यामुळे गेले दोन वर्ष झालं पंधरा वित्तामधनं हे काम आराखड्यात मंजूर होत नाही. पण साहेबांनी आपल्या समाजावर विश्वास दाखवला आणि खास त्यांना आज कार्यक्रम आणायचा साहेब हा एकच उद्देश होता की आमच्याकडे सक्सेसफुल कार्यक्रम होतात, म्हणून पुढच्या ह्याच्यात आपलं एकच गाव म्हणजे आता पंचवीस सव्वीसचा जो आराखडा आहे ते अख्ख्या तालुक्यात आपल्या एकाच गावासाठी त्यांनी मान्यता दिलेली आहे. त्याबद्दल त्यांचं आपण टाळ्या वाजवून स्वागत करावं. आणि निश्चित साहेब ते असणारे दोन जे आमचे काही प्रशिक्षण असतील ते पण हे पण ह्याच्यापेक्षाही चांगल्या पद्धतीने होतील असे मी आपला ह्या व्यासपीठावर ग्वाही देतो. दुसरं दुसरी गोष्ट, या मागं हे जे प्रशिक्षण तुम्ही आता सगळं घेतलं, पण ह्या मागं आमच्या ग्रामपंचायत जेवढे सदस्य आहेत ह्या कुठलाही एखादा निर्णय घ्यायचा म्हटलं तर तो पहिला मासिक सभेत घेतला जातो आणि त्या सभेमध्ये आमच्या सर्वांची चर्चा होती, मग हे प्रशासन घ्यायचं का किंवा अमुक काम करायचं का, हा कार्यक्रम घ्यायचा. तर हे हे सर्व व्यक्ती बाजूला राहतात. म्हणजे सांगण्याचा उद्देश काय की कुठलीही गोष्ट करताना त्याच्या पाठीमागं फार तळापासून लोक असतात. तर आराखडा मंजूर करण्यापासून ते फार आराखड्याचे सर्व कामं पार पाडण्यापर्यंत आपण नियोजन केलेलं असतं. यामध्ये
Incoming voice call.
आला मासिक सभेत त्याला मान्यता मिळाली आणि ते मिळाल्यानंतर मग आपण तो आराखडा वर पास करायला पाठवला आणि मग हा कार्यक्रम झालेला आहे. आणि त्यासाठी आपण एकदा जोरात जोरदार सगळ्यांनी टाळ्या वाजवा, सर्व सदस्य, गावचे उपसरपंच, सरपंच आणि असणारी सर्व बॉडी. राहिला दुसरा प्रश्न, आता हे कार्यक्रम जे होतात, मी तुमच्या ट्रेनिंगमध्ये पण मध्ये येऊन दोन तीन वेळा आपल्या मिटिंगा झालेल्या आहेत, फिरून फिरून माझं तेच वाक्य येणारे कार्यक्रमात तेच ऐकायला मिळणार आहे आणि मी काय बोलणार आहे तुमच्या पण चेहऱ्यावर मी ओळखू. तर कुठलंही कुटुंब चालवताना आपल्याला घरात करता माणूस जो पगार आणतो त्या पगारावर सगळा कारभार चाललेला असतो. तसंच आपल्या गावचे कुटुंब प्रमुख सरपंच आहेत आणि असणारी ती बॉडी आहे, हा कारभार हा तुमच्या असणाऱ्या घरपडे टॅक्सवर असतो. हे टॅक्स आपण जर जितका जास्त जमा करू तेवढ्या प्रमाणात तुम्हाला असणाऱ्या सुविधा सरपंच, असणारी बॉडी, उपसरपंच सर्व देत असतात. तर मी प्रत्येक ग्रामसभेत किंवा आपल्या प्रत्येक महिला ग्रामसभेत असू द्या किंवा जिथं आपल्याला स्टेज भेटेल त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आपल्याला आवाहन करत असतो. तर आपण जास्तीत जास्त कर भरावा, आपल्या नातेवाईकांना किंवा मित्रमंडळांना पण कर भरायला सांगावं आणि आपण साहेबांना इथं आश्वासन देऊया की जास्तीत जास्त आपण कर वसूल करून साहेब आम्ही जास्तीत जास्त वसूल करायचा प्रयत्न करूया. जास्त नव्वद टक्क्यापर्यंत आमची ग्रामपंचायत एवढी मी देतो, बॉडी देतो. आम्ही आता जप्तीचं पण नियोजन बॉडीने केलेलं आहे. कुठलेही तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे, पण माझे पण पहिले सहा महिने तुमच्याप्रमाणेच गेले. तर त्यांचं मनोमिलन झाल्यापासून कारभार व्यवस्थित चालू आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. एक मागाशी सरपंच उपसरपंचांच्या सांगण्यात एक आपली घोषणा राहून गेली. आपण ग्रामसभेला ज्या महिला किंवा पुरुष होते त्यांनी ते ऐकले असेल. आपण एक एप्रिल पासनं जे गावातली मृत कुटुंब,
ऐका जरा, महत्वाचं आहे.
गावातले ज्या मृत व्यक्ती होणार आहेत एक एप्रिल पासून पुढं, त्या कुटुंब प्रमुखाला आपण तीन हजार रुपये ग्रामपंचायत मार्फत देणार आहोत. आणि असं हे पण नियोजन असणाऱ्या बॉडीने केलेलं आहे. म्हणजे एक एक नावीन्यपूर्ण उपक्रम असू द्या किंवा योजना असू द्या, ह्या आमच्या सतरा सदस्य आणि सरपंच अठरा असे सगळ्यांच्या मासिक सभेत आमच्या चर्चा होऊन हे विषय मार्गी लागत असतात. त्या पद्धतीने आपण एक एप्रिल पासून मृत व्यक्तीच्या कुटुंबांना कोणी असू द्या, त्या एका कुटुंबाला आपण तीन हजार रुपये देणार आहोत.
मॅडम रुसलेले आहेत.
विद्येची देवता सरस्वती महिलांनी अचूक निवड करून ग्रामपंचायतीला सप्रेम भेट दिलेली आहे. यापुढे सरस्वती पूजन आणि सावित्रीबाई काही गोष्ट आमच्याकडे कमतरता असेल ग्रामपंचायतीकडे ती नेमकी भरून काढलेली आहे. धन्यवाद महिलांनो.